तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्हा स्त्री रुग्णालयातील राष्ट्रीय आरोग्य विभागाअंतर्गत एस एन सी यू विभागातील मनुष्यबळ पुरवठ्याच्या निविदा प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार अनियमित झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रंगतुषार वारे, वैद्यकीय अधीक्षक जयवंत पाटील, प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय अधिकारी ए एन झमरे यांनी यांना राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी निलंबनाचे आदेश दिले असून त्यांना उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर मंडळ मुख्यालय देण्यात आले आहे. तीनही अधिकाऱ्यांना पूर्वपरवानगीशिवाय मुख्यालय न सोडण्याचे निर्देशित निर्देश देण्यात आले आहेत. जिल्हा स्त्री रुग्णालयातील मनुष्यबळ सपोर्ट सेवेच्या निविदा प्रक्रियेसाठी बहात्तर सुविधाधारकांनी सहभाग घेतला असतानाही चार निविदाधारकांना तांत्रिक लिफाफा उघडण्यासाठी पत्र पाठवले आणि त्यातही फक्त दोन निविदा अंतिम पात्र घोषित करण्यात आल्या. ही संपूर्ण प्रक्रिया शासनाच्या स्पष्ट मार्गदर्शक सूचनांची पायमल्ली करीत निविदा प्रक्रिया प्रक्रियेत आणि गंभीर त्रुटी आणि नियमभंग केल्याचे उघडल्यानंतर या प्रकरणाच्या चौकशीसाठी समिती चौकशी केल्यानंतर आरोग्य उपसंचालकांनी अहवाल सादर केला. या प्रकरणात वरील तीन अधिकारी दोषी आढळल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तसेच त्यांची ख्यातीनीय चौकशी करण्याची मागणी सुद्धा होत आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
स्त्री रुग्णालयात जी अ, भ नोकर भरती अ, भ्रष्टाचार जो समोर आलेला आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
अ, जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये आता नुकत्याच अ, म्हणजे अ, शल्यचिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक आणि प्रशासकीय अधिकारी यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने, कारण की तिथे जे अ, मनुष्यबळ भरतीमध्ये घोटाळा झालेला होता आणि त्यांनी योग्य प्रमाणात ते प्रशासकीयरित्या ते बरोबर केलेलं नव्हतं. त्या अनुषंगाने शासनास अ, चौकशी अहवाल सादर केलेला होता आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. पुढील आता विभागीय चौकशी आणि परत अ, त्यांच्यावर काय ॲक्शन प्रस्तावित करेल शासन, हे आता शासन स्तरावर आहे आणि आम्ही ते सगळे त्यांना नोटिसा वगैरे बजावलेल्या आहेत.
धन्यवाद सर.